नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्यासारखे चाललेले आहेत कामच, त्याच्यामुळं व्हिडिओ काय एवढं काढणं होई नाही मला. हे बघा, इकडं आता बुरकुटी ठेवली ती बघा चुलीला पाणी तापवायला, पण ती काय झालंय, पावसाने सगळी भिजून गेली. काय साधाळले असू द्या, पावसाने सगळे भिजून गेलेत, पण म्हणलं ठेवावं एक दोन ठिके भरून, कारण परत ते पाणी तापवायचं जे इंडक्शन होतं ते पण बंद पडले, म्हणून मग हे ठेवायला लागतं या. आणि मग ते ठेवायचं आता भरून, दोन तीन ठिके भरून ठेवली की आपलं पाऊस कमी होत तर जाईल. काय माहिती पाऊस पण येईन वाटतंय, कारण लय आबाळ आले इकडं. तुमच्या इकडं आहे का नाही पाऊस कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडं सकाळपासूनच आबाळ आहे, पाऊस अजून तर काय आला नाही, पण संध्याकाळची काही गॅरंटी नाही, संध्याकाळी येऊ शकतोय पाऊस. आणि ही बघा आपली सीताफळाची झाडं वाढले किती बघा की, पण एक सुद्धा त्याला फळ चांगलं लागणं झाले. तसलं गोल्डन लावण्यात आलं आहे आमच्याकडनं, आम्हाला काय त्याची जातच कळली नाही. त्याला लय दिवस झालं, बरं दिवस झालं, 4-5 वर्ष झालं लावलेली, पण ते आता त्याला चांगली आली ती मागल्या वेळेस फळं, पण ह्या वेळेस सगळं बादच आलं आहे. त्याच्यामुळं आम्ही टाकणार आहे तोडून आता. आणि मग तुम्हाला जर माहीत असेल चांगली जात एखादी फळाची, ह्या सीताफळाची, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्याला लावायच्यात घरी खायला, घरी खायला आपल्याला काय पूर्ण नाही लावायचे, घरी खायला लावायचेत. इकडे चिक्कू आहे बघा, एकदम पावसाने चांगले झाडं सुधारले ती, चांगले हिरवी हिरवीगार झाले ती इकडं इकडं मस्तपैकी. आणि झाडं सुधारले ती सुधारलेत. इकडं बघा, ही गवत बी किती सुधारले, किती तिथं म्हणतात का नाही त्याला, मरणाचंच त्याला उता आलाय गवताला. त्या एखादं पीक लावलं ती सुद्धा इतकं वाढायचं नाही, भराभरा एवढं गवत वाढतंय पावसाने भराभरा. त्याच्यामुळं आता इथं किती स्वच्छता केली तुम्ही बघितली होती, त्याच्याही विरुद्धच झालंय सगळं, इतका राडा झालाय. आता ह्याच्यावर सगळीकडे औषध मारावं लागेल. इकडं नारळाचं सगळं आम्ही खुरपून काढलंय आज, थोडंसं राहिलं या. पावसाला म्हणलं आधी हे भरून घ्यावं आणि नंतर मग बाकीचं काढावं है ना. आणि म्हणून मग चाललंय, पण ह्यांना म्हणलं थांबा जरा, आपल्या यूट्यूब फॅमिलीला तर बोलू द्या, खूप दिवस झालं व्हिडिओ बनवला नाही, म्हणून म्हणलं बनवू द्या मला व्हिडिओ, आहे का नाही. तर काय चाललंय तुमचं, झालं का नाही चहा पाणी, कमेंट करून नक्की सांगा. बापरे, आज साहेब होतं दाऱ्यावर, तर तिकडं गेली होती. कशी मका आली काय बघाय, कारण टाकल्यापासून एवढं काय तिकडं जाणं झालं नाही. भाजीपाला इकडं अलीकडंच होता, त्याच्यामुळे भाजीपाला हे काढण्यातच वेळ जात होता, त्याच्यामुळे इकडं तिकडं काय फिरायलाच झालं नाही. त्याच्यामुळे मग मी आज गेली होती, कशी आली काय मका बघायला. मका लागली माझ्या डोक्याला, एवढं वाढली मका जोरात. आणि बाकी तर काय आपली काय काय तर एक तुकडं तर संपलं, गायींना घातलं ते, आणि एक दोन तीन तुकडे होते आपली भाजीचे, ते सगळे रोटर करून टाकलेत. आता तिथं भाजीच करायची असेल का हो? काय करायचं आहे रोटर केलं? हां, म्हणत होता आप्पा म्हणते. आणि इकडं पण कडवाळाचं रान होतं, ते पण सगळं रोटर करून टाकलं. तुम्हाला तर माहिती आहे पावसाच्या वेळेस ते कडवाळ आलं होतं, एवढं गुडघे एवढं होतं तेव्हा त्यात सगळं पाणी साचलं होतं, पाय रवत होते. पण ते कडवाळ घातलं, चांगलं आलं नंतर. आणि आता व्यवस्थित मग ते रोटर करून टाकलं. पाऊस यायच्या आधी म्हणलं आपलं रानं नीटनेटकी करून ठेवली. परत पाऊस काय सांगता येत नाही, हा भदव्याचा पाऊस मोठा असतोय आणि त्याच्यामुळं मग हे नाही होत. बा कसलं गवत वाढलं रे बापरे, सगळं काढावं लागलं हे गवत. लय हे झालं लय म्हणजे लय झाले. ह्या पावसातच वाढले, बाकीच्या रानातल्या कामामुळं घरामागं काय बघणं झालं नाही, नाहीतर इथं लय भारी असते पावसा पाण्याचं किंवा व्हिडिओ व्हिडिओ काढायला लय भारी गार्डन होते. पण इथं गवतानी लय राडा झाला आहे आता. बघू नंतर संध्याकाळी उद्या टाईम भेटला तर इथं औषध मारायला लावणार आहे, है का नाही? कारण ह्यांचे पण सारखे कामं चालू असतात, टाईम भेटत नाही, त्याच्यामुळं राहून जातं आहे सगळंच काम बाजूला. असू द्या. आणि तुमचं काय चाललं आहे काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला व्हिडिओ कसे वाटतात, आपले शॉर्ट कसे वाटतात ते पण सांगत जा कमेंटमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेतकरी ताईचे शेअर पण करत जावा, है ना? म्हणजे आपण घराघरात पोचू. तुमचा सपोर्ट असेल तर, तुम्ही व्यवस्थित सपोर्ट केला, शेअर केला तर भरपूर घराघरात पोचू आपण, आपली शेतकरी ताई पोचेल. असा सपोर्ट ठेवा तुमचा आहे तसा सपोर्ट अजून थोडासा वाढवा तुमचा. आपले व्हिडिओ बघत चला आणि कमेंट लाईक करत चला, है ना? तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.